जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागात असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव येथील कुमारी संकष्टी जयदीप बोंबले हिनं पंचायत समिती जुन्नर आयोजित शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस वक्तृत्व स्पर्धा मोठा गट इयत्ता पाचवी ते आठवी या स्पर्धेत जाणता राजा या विषयावर व कृती स्पर्धेत भाग घेऊन चौथा क्रमांक संपादित केलाय. या स्पर्धेमध्ये संपूर्ण जिल्ह्यातून एकूण एकावन्न स्पर्धक सहभागी झाले होते. यापूर्वीही यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धामध्ये केंद्र पातळीवर प्रथम क्रमांक तर तालुक्यात पाचवा क्रमांक संपादित केलाय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी आपटाळे बीटच्या विस्तार अधिकारी संचिता अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धांचं आयोजन करून विद्यार्थ्यांना या वयातच स्पर्धांमध्ये भाग घेऊन विद्यार्थी घडवावेत अशा सूचना केल्या आणि त्याचाच एक भाग म्हणून या शाळेतील मुख्याध्यापक सुनील घोलप, उपशिक्षक संतोष पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना अनेक स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त केलं. या विद्यार्थिनीच्या यशाबद्दल पंचायत समिती जुन्नर गटविकास अधिकारी माननीय भोईर साहेब तसेच तालुक्याच्या गटशिक्षण अधिकारी अनिता शिंदे मॅडम यांनी कौतुक केलं. दरम्यान या यशाबद्दल खानगाव ग्रामस्थ, शालेय शिक्षण कमिटी, विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी देखील अभिनंदन केलंय.
माझे नाव संकष्टी जयदीप बोंबले. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी रणधुरंधर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपतींच्या जन्माने पावन झालेली ही माझी मातृभूमी आणि अजिंक्य अशा शिवनेरीच्या पायथ्याशी मला छत्रपतींबद्दल बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. छत्रपतींना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अरे हजार असतील जाती, लाख असतील धर्म, अरे हजार असतील जाती, लाख असतील धर्म, या सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, शिवछत्रपती. रत्नमौमिका मूल्य मोहिनरे, रमणीची कूस जिथे रूप निसर्गरे, अशा महाराष्ट्राच्या श्रीपद कृष्ण किर्लोस्कर यांनी आपल्या महाराष्ट्र गीतात वर्णन केले आहे. ते अद्वितीय आहे. महाराष्ट्रात वेळोवेळी अशा व्यक्ती जन्माला याव्या की ज्यांच्या कार्याच्या तेजापुढे कोट्यवधी रत्नही निष्प्रभ ठरावी. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रावर पाच सत्ता राज्य करत त्यांच्या सतत लढाई व्हायच्या, तर त्यामुळे महाराष्ट्राचे खूप मोठे नुकसान व्हायचे. मराठी सैन्य नाहुनी मारले जायचे. या परिस्थितीत सिद्धखेडचे राजा लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ, आणि त्यांचा विवाह होई तोडास तोड देणारे निजामशाहीचे थोर सरदार ल मालोजी भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. थोड्याच कालावधीमध्ये शहाजी लखुजी जाधव व त्यांचे सहकारी शहाजीराजे भोसले व त्यांचे सहकारी मोहिमेस कर्नाटकात गेले आणि एका खंडागळे सरदाराचा हत्ती बेभान झाला. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या पाडण्यात आल्या. एक होती जाधवांची तर एक होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव, मासाहेबांचे भाऊ, तर भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले, मासाहेबांचे दीर. हत्ती राहिला बाजूला आणि संभाजी भोसलेकडून चुकून वार झाला तो दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले. लखुजी जाधवांनी वार केला संभाजीवर, संभाजी मारला गेला. जाधवांची माणसं रडत होती संभा दत्ताजी मेला म्हणून, तर भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेला म्हणून. अरे पण जिजाऊंनी कोणासाठी रडायचं? एकीकडे भाऊ मेला तर दुसरीकडे दीर. जिजाऊ रडत होत्या या निदान महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटत होतं सुलतानी, मोगली, इंग्रजी, पोर्तुगीज दास या सत्तेतून महाराष्ट्र बाहेर पडावं, आयाबाईंचं रक्षण व्हावं, म्हणून त्या धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात गेल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई माते, जर माझ्याच तलवारीने जर माझीच मरत असतील तर हे कुठेतरी थांबले पाहिजे, म्हणून मला असा एक पुत्र दे जो गोरगरिबांचे, दीनदुबळ्यांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे राज्य उभे करून आयाबाईंना सुखात ठेवेल आणि दगडालाही पात्र फुटावे असे वातावरण तयार झाले. सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शिवाचा जन्म झाला. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडू शकत नाही. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडू शकत नाही. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरीक्षण मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास या मातीत छत्रपती शिवरायांचा व शंभूराजांचा घडला.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.